तर घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरवताना पूर्व द्रुतगती मार्गावरती एक क्रेन कोसळलेली आहे. ही क्रेन भांडूपच्या दिशेने निघालेली होती. यावेळेला घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरत असताना ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावरती कोसळलेली आहे. याखाली एक दुचाकी दुचाकी स्वार आलेला असून त्याचे पाय धडापासून वेगळे झालेत. त्याला सायन रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. घाटकोपर ब्रिज वाहतुकीसाठी बंद आहे. वाहतूक सर्व्हिस रोडने सुरू करण्यात आलेली आहे. तब्बल पंधरा तासांपासून वाहतूक कोंडी झाली आहे. तर आपण दृश्यांमध्ये बघतोय सकाळपासूनच वाहतूक कोंडी या रस्त्यावरती बघायला मिळते. घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरत असताना ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावरती कोसळलेली आहे. या अपघातामध्ये एक दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची बातमी समोर येते. आपण घाटकोपरमधली दृश्य पाहतोय. ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन जी आहे ती खाली रस्त्यावरती कोसळली. याखाली एक दुचाकी स्वार आलेला आहे आणि त्यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे. सध्या त्याला सायन रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे. घाटकोपर ब्रिज वाहतुकीसाठी बंद आहे. सध्या वाहतूक जी आहे ती सर्व्हिस रोडने सुरू करण्यात आलेली आहे. तब्बल पंधरा तासांपासून वाहतूक कोंडी या रस्त्यावरती बघायला मिळते. खरं तर रहदारीचा तो रोड आहे, अनेक गाड्या या रस्त्यावरून जात असतात आणि वाहतुकीसाठी बंद केला, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी सुद्धा बघायला मिळते आणि सर्व्हिस रोडने ही वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. तब्बल पंधरा तास झाले वाहतूक कोंडी या रस्त्यावरती बघायला मिळते. घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरवताना पूर्व द्रुतगती मार्गावरती क्रेन कोसळली आहे. ही क्रेन भांडूपच्या दिशेने निघालेली होती आणि यावेळेला घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरत असताना ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावरती कोसळलेली आहे. श्रीकृष्ण आवटे आमचे प्रतिनिधी याबद्दल अधिकची माहिती देत आहेत. कृष्णा, सध्याची नेमकी काय परिस्थिती आपण बघतो, सकाळपासून या ठिकाणी वाहतूक कोंडी बघायला मिळते.
नक्कीच सर अमित, पाहायला गेलं तर जे आहे सकाळपासूनच कोंडी पाहायला मिळाली. कोंडी जी आहे वेस्ट ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला जे आहे कोंडी पाहायला मिळाली. आणि खरं तर जी आपण फायलिंग मशीन जी आहे एका ट्रकवरतून नेण्यात येते आणि ती जी फायलिंग मशीन जी आहे ती पडलेली आणि कुठेतरी तिचा अपघात झालेला पाहायला मिळाला. आणि यात जे आहे दुचाकीवरती एक स्वार देखील होता, जो माणूस जो आहे जखमी झालेला पाहायला मिळतो. आणि सकाळपासूनच जे आहे एकंदरीत अगदी पंधरा तासाहून अधिक जो काळ उलटून गेलेला आहे तरीही त्यात तिथली क्रेन जी आहे मार्गस्थ ज्या मार्गावरून काढण्यात आलेली नाही आहे. अद्याप अडचणी देखील अनेक आहे, कारण त्या अडचणी जी वजन असल्या फायलिंग मशीन जी आहे ती अगदी वजन असल्या कारणामुळे अनेक ज्या क्रेन आहेत त्या सहाय्याने खेचल्या जात होत्या, परंतु त्याच्यानेही देखील हे असहाय्य झालेलं आहे. आणि पाहायला गेलं तर जी क्रेन मशीन आणि त्यामुळे जे दुर्गती मार्गावरती ज्या हायवेवरती जे आहे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक पाहायला मिळतं आणि एकंदरीत अगदी सकाळपासूनच जे आहे या वाहनांची जी गर्दी पाहायला मिळेल. खरं तर संध्याकाळच्या नंतर जे आहे याच रस्त्या वाहन रस्त्यावरती जे आहे अगदी मोठ्या प्रमाणात जे आहे ट्रॅफिक होताना पाहायला मिळेल. कारण मुंबईचे चाकरमानी असतील किंवा विकेंड असल्या कारणामुळे अनेक जण आहे त्या मुंबईकडून बाहेर असल्या कारणामुळे अनेक जण आहे त्या मुंबईकडून बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतात. ट्रक असतील, दुचाकी असतील, फोर व्हीलर असतील किंवा मोठमोठ्या बस असतील, या सगळ्यात ज्या आहे यांचं ट्रॅफिक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
कृष्णा, जी पर्यायी वाहतूक व्यवस्था केलेली आहे त्या संदर्भात काय माहिती आहे?
अगदीच पाहायला गेलं तर जी पर्यायी पर्यायी रस्ता जो आहे पर्यायी पर्यायी रस्ता जो आहे तो पाहायला गेलं तर एल बी एस मार्ग असेल किंवा कुर्ला इथून जे आहे वाहतूक वळवण्यात आलेली आहे, परंतु सायन स्टेशन सायन जो ब्रिज आहे त्या तो देखील बंद असल्या कारणामुळे कुठेतरी अडचणी निर्माण होत असल्या कारणामुळे जे आहे पाहायला गेलं तर सायन ब्रिज बंद आहे, त्यामुळे देखील अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे सर्वीकडे जे आहे संपूर्ण मार्गावरती कुर्ला एल बी एस मार्ग असेल किंवा इतर ठिकाणी जे आहे ट्रॅफिकचं दृश्य पाहायला मिळत आहे. अमित,
निश्चित धन्यवाद कृष्णा सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर घाटकोपर रमाबाई ब्रिज उतरवत असताना ट्रेलरचा दोर तुटला आणि क्रेन खाली रस्त्यावरती कोसळलेली आहे. यामध्ये एक दुचाकीस्वार जो आहे तो गंभीर जखमी झालेला आहे. त्याला रुग्णालयामध्ये सध्या उपचारासाठी दाखल केलेला आहे. तर घाटकोपर ब्रिज वाहतुकीसाठी सध्या बंद आहे. वाहतूक सर्व्हिस रोडने सध्या करण्यात आलेली आहे. न्यूज एटीन लोकमतचे संपादक मंदार फणसे सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार सर, सध्या तुम्ही ट्रॅफिकमध्ये तिकडे अडकलेला आहे, सध्याची काय परिस्थिती दिसतेय?
एक लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईसारख्या शहरामध्ये, खास करून ईस्टर्न एक्सप्रेस हायवे सारख्या ठिकाणी घाटकोपरमध्ये सकाळी जवळजवळ आठ वाजल्यापासून हा अपघात झालेला आहे. एक अतिशय महाकाय अशी जी क्रेन आहे ती तिथे पडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दिवसभर म्हणजे जवळजवळ बारा तास झाले, मात्र तिथलं जे ट्रॅफिक क्लिअर करण्याचं काम असेल किंवा ती जी अपघातग्रस्त जी ट्रेन आहे ती तिथे हटवण्याचं काम असेल ते अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. या अर्थी याचा अर्थ असा आहे की इतकी महाकाय ट्रेन जर का त्या रस्त्यावरून जाते तर तशा प्रकारच्या ट्रेनना किंवा तशा प्रकारची मोठी वाहनं ज्या वेळेला शहरातनं जातात त्या वाहनांना असा अपघात झाल्यास कशा प्रकारे हटवता येईल, बाजूला करता येईल, अशी कुठलीही यंत्रणा आपल्याकडे नाहीये. आज जवळजवळ एक ते दीड किलोमीटर, दोन किलोमीटर पर्यंतची सगळी वाहतूक जी मुंबईच्या मुंबईपासून ठाण्याच्या दिशेकडे जात जात होती किंवा नाशिकच्या दिशेने जात होती, त्या सगळ्या वाहतुकीचा खोळंबा झालेला पाहायला मिळाला आपल्याला. अजूनही ही वाहतूक तशीच खोळंबलेल्या अवस्थेमध्ये आहे. जवळजवळ दोन तास लागतायत साधारणतः एक किलोमीटरचं अंतर पार करायला. इतकी अभूतपूर्व अशी ट्रॅफिक झालेली आहे. ही ट्रॅफिक वळवण्यासाठी सुद्धा त्या पद्धतीनं शहर वाहतूक विभागाने जे काम करायला पाहिजे ते काम करताना दिसत नाहीये. केवळ ही ट्रॅफिक आहे त्या अवस्थेमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिकांच्या आणि खास करून ज्या अँब्युलन्स जातात या रस्त्यावरनं त्या अँब्युलन्स मधल्या रुग्णांचे सुद्धा अतिशय हाल होताना दिसत आहेत आणि ही अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे.
निश्चित मंदार सर, खरं तर कायमच रहदारी असलेला रस्ता आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तब्बल पंधरा तासापासून वाहतूक कोंडी या ठिकाणी बघायला मिळते. आपण दृश्यांमध्ये बघतोय वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत.